नमस्कार मित्रांनो, आज आपण ST महामंडळाच्या बसने मुक्ताईनगरला जात आहोत. माझ्या गावापासून 50 किलोमीटर अंतरावर मुक्ताईनगर आहे. आज आपण मुक्ताईनगर जवळील एक प्राचीन असं चांगदेव मंदिरसुद्धा पाहणार आहोत व प्रवासाचा शेवट शिरसाळ्याच्या मारुतीने करणार आहोत. सकाळी 7ची बस घेऊन मी मुक्ताईनगरला निघालो. वाटेत अनेक छोटे छोटे गावे लागतात. सकाळच्या शांत वातावरणातला प्रवास एक वेगळा आनंद देतो. पूर्णाड फाटा ओलांडला की काही वेळातच पूर्णा नदीचे दर्शन घडू लागते. हीच पूर्णा नदी पुढे जाऊन चांगदेव या ठिकाणी तापी नदीस मिळते. काही वेळातच प्रवासाचा आनंद घेत मी मुक्ताईनगरला पोहोचलो. मुक्ताईनगरच्या परिवर्तन चौकाजवळ शिवरायांची भली मोठी अश्वारूढ मूर्ती स्थापित केली आहे. महाराजांना कॅमेऱ्याच्या साहाय्याने टिपून झाल्यानंतर मी मुक्ताबाईच्या मंदिराकडे निघालो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे निलेश आणि तुम्ही पाहताय ट्रॅव्हलर निलेश यूट्यूब चॅनल. तर सध्या आपण संत ज्ञानेश्वरांची बहीण आई मुक्ताबाईच्या इथं आहोत. तर मुक्ताईनगरमध्ये हे जुनं मंदिर आहे. तर हे सुंदर असं मंदिर आपल्याला इथं पाहायला भेटतं. आणि आज आपण चांगदेव muktabai जो पूर्णा आणि तापी नदीचा संगम आहे तो सुद्धा एक्सप्लोअर करणार आहोत. तर इथं सुंदर असं मुक्ताबाईचं जुनं मंदिर आहे आणि जेव्हा केव्हा ती आषाढीची वारी असते तेव्हा या ठिकाणामधून सुद्धा एक सुंदर अशी पालखी जात असते. तर muktabai ही संत ज्ञानेश्वरांची बहीण होती आणि ते चारी भावंड सुंदरपणे त्यांची कथा तुम्हाला माहितीच असेल, जे संत चांगदेवांना ज्ञानेश्वर महाराजांनी आणि या चारी भावंडांनी जे ज्ञान दिले होते ते त्या चांगदेव महाराजांचं मंदिरसुद्धा इथंच जवळपास आहे. जाऊन आता आपण तो संगम पाहणार आहोत आणि सुंदर असं तापी आणि पूर्णाचा संगम पाहून त्या जुन्या अशा मंदिराला एक्सप्लोर करणार आहोत. तर चला तर मग.
संत मुक्ताबाई मंदिर हे या प्रदेशातील प्राचीन मंदिर आहे. मुक्ताबाई या warkari परंपरेतील एक अतिशय लोकप्रिय संत होत्या. त्यांचा जन्म देशस्थ ब्राह्मण कुटुंबात पहिल्या warkari संत ज्ञानेश्वर यांच्या धाकट्या बहीण म्हणून झाला. त्यांनी आयुष्यात सुमारे 41 अभंग लिहिली. मुक्ताबाईचे सर्वात लोकप्रिय आणि विचारशील काम म्हणजे तटी उघडा ज्ञानेश्वर, जे संत ज्ञानेश्वरांशी झालेल्या संभाषणाचा एक भाग आहे. मुक्ताबाई नेहमीच असा विश्वास ठेवत असत की संत तोच असतो जो इतरांच्या टीकेला तोंड देऊ शकतो किंवा स्वीकारू शकतो. म्हणूनच त्या म्हणाल्या, संत जेने वहावे, जग बोलणे सोसावे. मुक्ताबाईचं दर्शन घेऊन व प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर थोडा वेळ मंदिराच्या आवारात घालवला आणि मग मुक्ताईनगरच्या स्टँडवर आलो.
इथून 13 किलोमीटर अंतरावर चांगदेव हे गाव आहे. तिथून 3 किलोमीटर अंतरावर तापी पूर्णाचा संगम पाहायला मिळतो. चांगदेव जाण्यासाठी परिवर्तन चौकातून ऑटो मिळतात. प्रत्येकी 25 रुपये घेऊन त्या ऑटो आपल्याला चांगदेव या गावी पोहोचवतात. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण संगम व प्राचीन असं चांगदेवाचं मंदिर पाहूया. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.